मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ डोंबिवलीतील लाडक्या बहिणींना घेता यावा यासाठी 2 दिवसीय शिबीर आयोजित केले आहे. हे शिबीर पूर्वेकडील टंडन रोडवरील प्रगती कॉलेज सभागृहात आहे. डोंबिवली शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली शिबीर आयोजित करण्यात आले आहे. हे शिबीर शनिवार व रविवार 13 व 14 जुलै असे 2 दिवस आहे. शिबिरात उत्पन्नाचा व अधिवास दाखले मिळण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ लाडक्या बहिणींनी घ्यावा असे आवाहन करण्यात आलेले आहे.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व लाडक्या बहिणींना या योजनेचं लाभ व्हावा याच्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणून योजना आयोजित करण्यात आलेली आहे. आणि मग त्याचं डोंबिवली शहरात जास्तीत जास्त महिलांनी भाग घ्यावा यासाठी या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून या प्रगती कॉलेज येथे आज शनिवार आणि उद्या रविवार असे 2 दिवस मोठ्या प्रमाणात शिबिराचं आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरासाठी कल्याण तहसीलचे सर्व पदात त्यांचे अधिकारी, सेतूचे अधिकारी, महिला वर्ग, बँक स्टाफ हे सर्वजण इथे आज उपस्थित आहेत. माझं सर्व महिलांना, सर्व कार्यकर्त्यांना आव्हान आहे की जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही योजना कशी पोचेल त्याच्यासाठी संपूर्ण मेसेजद्वारे, मोबाईलद्वारे त्यांच्यासाठी संपर्क साधा आणि जास्तीत जास्त महिलांनी याच्यात माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणून लाभ घ्यावा अशी मी सर्व जनतेला विनंती करतो. जास्तीत जास्त सर्व बहिणींनी भाग घ्यावा. उद्या रविवार आहे, प्रचंड असा प्रतिसाद आहे, सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.